मराठा आरक्षण विधेयकाचे तुळजापूर शहरामध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. तर या निर्णयानंतर तुळजापूरमधील काही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी काय प्रतिक्रिया दिल्या, पाहुयात आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांच्या रिपोर्टमधून.
उस्मानाबाद जिल्ह्यातले काही MIM पक्षाचे देखील आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत. आरक्षण ज्यावेळेस मराठा समाजाला मिळालं आहे त्याबद्दलची प्रतिक्रिया काय आहे जाणून घेणार आहोत आपण. मुझे बताइए, आप किस बात से सहमत है मराठा समाज को आरक्षण मिला है?
मराठा समाज को जो महाराष्ट्र हुकूमत की तरफ से आरक्षण मिला, इसका हम खैर मकदम करते हैं और ख़ुशी का इजहार भी करते हैं। मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से, पूरे उस्मानाबाद ज़िले की जानिब से हम खुशी इजहार करते हैं मराठा रिजर्वेशन जो हासिल हुआ उन लोगों को। मगर हुकूमत ने साथ ही साथ मुसलमानों को भी रिजर्वेशन देना चाहिए था, मगर हुकूमत ने ये काम नहीं किया. ये जब तक कि मुसलमानों को रिजर्वेशन नहीं मिलेगा, हम इसके लिए पूरी पूरी कोशिश करेंगे. जैसे ही हमारे पार्टी का आदेश आएगा ऊपर से, असदुद्दीन ओवैसी हो, अकबरुद्दीन ओवैसी हो या महाराष्ट्र से हमारे इम्तियाज़ जलील का, जैसे ही आदेश आएगा उस हिसाब से हम पार्टी के तरफ से हम काम करेंगे. और उसके लिए रोड पे भी उतरने की अगर ज़रूरत पड़ती है हमको मुस्लिम रिजर्वेशन हासिल करने के लिए, तो हम रोड पर भी उतरेंगे.
मराठा को आरक्षण दिया गया और हमारा भी मांग रखी गई थी, हमारी मांग को आप बरकरार रखते हुए उसको पूरा करने की कोशिश करें, वरना इसके लिए हम आखिर तक जद्दोजहद करेंगे, पूरी मेहनत करेंगे और हम हमारे आरक्षण को लेकर हर एक का साथ लेते हुए इसको मांग बराबर जारी रखेंगे, चाहे इसके लिए हमें किस हद तक भी गुजरना पड़े, जैसी पार्टी के आदेश आएंगे।
आज आपण तुळजापूर शहरामध्ये काही या ठिकाणी मराठा बांधव आहेत, कुठल्या पद्धतीने या ठिकाणी जल्लोष आरक्षण मिळाल्याबद्दल या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहेत. सर, मला सांगा एकंदरीत कुठल्या पद्धतीने आजचा या ठिकाणी आपण जल्लोष साजरा करत आहोत?
आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये 58 मूक मोर्चे निघाले तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचं सरकारनं काम केलं नाही. यानंतर याच ठिकाणी 29 तारखेला आज 5 महिन्यापूर्वी या तुळजापुरामध्ये गोंधळ सुरू झाला. त्या गोंधळाचं रूपांतर अवघ्या 5 महिन्यात त्या 29 तारखेला ज्यावेळी ही गोंधळ चालू झाला आणि या गेल्या 29 तारखेला सरकारनं संपूर्णपणे आरक्षण दिलं, याबद्दल आम्ही आनंदित आहोतच. पण याबरोबरच आमचे महाराष्ट्रातले 40 बांधव ज्यांनी या मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलं यांच्याबद्दल पण आम्हाला शोक व्यक्त करावा वाटतो.
काही या ठिकाणी सकल मराठा परिवारातले काही युवक देखील आहेत. तुळजापूरचे या ठिकाणी विशाल रोचकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. नेमकं काय त्या ठिकाणी प्रकार घडला होता? सर, मला सांगा एकंदरीत तुमच्या विविध मागण्या होत्या, त्यानंतर आपल्यावरती गुन्हा नोंद करण्यात आला, महाराष्ट्रामध्ये अनेक युवकावरती झालं, याबद्दल काय मत आहे आपलं?
प्रथमतः मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की आमचे काही वीर होते ज्यांनी बलिदान दिलं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. काल विधिमंडळात मराठा आरक्षणाच्या बाबतीत विधेयक पारित झालं, परंतु विधेयक पारित झाल्यानंतर काही मराठा आरक्षण मिळालेलं नाही.
याला राज्यपालांची मंजुरी लागते. राज्यपालांच्या मंजुरीनंतर ते कोर्टात टिकलं पाहिजे आणि कोर्टात टिकण्यासाठी ह्या सरकारने प्रयत्न केले पाहिजे. आणि काल विधिमंडळामध्ये जे पारित केलेलं हे आरक्षणाचे विधेयक आहे त्याच्याबद्दल आम्ही मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो आणि दुःख पण व्यक्त करतो. आमचे वीर लोकांना बलिदान मिळालेलं आहे, त्या बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका, एवढी आमची ह्या सरकारला विनंती आहे. आणि मराठा
गुन्हे नोंद झालेले आहेत, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आमच्या इथं माझ्यावर गुन्हा दाखल झाला, आमच्या बांधवावर गुन्हे दाखल झाले, काही जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल केले.
आज जो महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाचा जो निर्णय घेतला त्या मराठा आरक्षणाचा निर्णयाचे मी तुळजापूरच्या पुण्य पावनगरीत स्वागत करतो. परंतु हे आरक्षण काय सहजासहजी मिळालेलं नाही. लाखोच्या संख्येने आमचे बांधव महाराष्ट्रभर लाखोच्या सरकारने आदर्श घेणारे आणि या ग्रीन बुकात नोंद होणारे मोर्चे निघाले, त्यावेळेस आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे.
महाराष्ट्रभरामध्ये जल्लोष साजरा होतोय आरक्षणच्या मुद्द्यावरती, आपली त्याबद्दल काय मत आहे?
मराठा समाजाच्या लढ्याला खूप मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे आणि ही यश मिळाल्यामुळं शिक्षणात आणि नोकरीमध्ये मराठा युवकांना भरभरून यश आपल्याला मिळणार आहे. त्याबाबत माझं मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजप सरकारचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा मराठा आरक्षणाचा कायदा कोर्टात टिकावं मराठा आरक्षण याकरिता केंद्र सरकारनं आणि महाराष्ट्र शासनानं त्यासाठी कायदा सक्षम करण्याची आवश्यकता आहे.